हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, इथं श्रीमंताचं दर्शन मी तुम्हाला सुरुवातीलाच देत आहे, आपल्या लाडक्या दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचं दर्शन. तर आज मी आलेली आहे लक्ष्मी रोडला पुण्यामध्ये दिवाळीच्या खरेदीसाठी आणि बाप्पांच्या आशीर्वाद घेऊन मी पुढे निघाले आपल्या दिवाळीच्या खरेदीसाठी. तर इथं ना आम्ही आधी शुक्रवार पेठमध्ये आलेलो आहोत. शुक्रवार पेठ आणि रविवार पेठ इथे ना अशी बोहोराळी आहे. इथं पुण्यातील लोक याला बोहोराळीच म्हणतात. तर इथं होलसेल भावामध्ये ना खूप छान असे घराच्या डेकोरेशनसाठी साहित्य भेटतात. तर बघा इथं किती सुंदर सुंदर असे डेकोरेशनसाठी दरवाजाच्या जे साईडला आपल्या लावायचे असतात ना लॅम्प वगैरे, ते खूप सुंदर आहेत. आणि इथं मी देवांचे वस्त्र घेण्यासाठी आलेले होते. तर ह्या दुकानामध्ये ना खूप छान वस्त्र अगदी रिजनेबल दरात भेटतात. तर इथं मी एक दोन वस्त्र खरेदी केले आणि त्यानंतर इथे बघा, हे जे आपण व्हॅक्सचे दिवे वगैरे लावतो ना, यासाठी ना इतके सुंदर सुंदर डिझाईन आहेत, तर कोणते घेऊ आणि कोणते नको असे मला झालेले होते. तर एकापेक्षा एक आणि एका चढीत एक सुंदर डिझाईन होत्या इथे. हे बघा, ही गुलाबाची तर डिझाईन मला एवढी आवडलेली, खूप सुंदर आहे तिथे आणि अगदी एकदम होलसेल प्राईजमध्ये आहेत. इथे डझनावर जर तुम्ही घेतलं ना तर आणखीन स्वस्तात पडेल तुम्हाला. तर इथे बघा किती सुंदर सुंदर दिवे आलेले आहेत, खूप छान असे रंगवलेले, काही असेच मातीचे खूप सुंदर आलेले आहेत. आणि हे जे आहे ना, हे आकाशकंदील वगैरे किंवा रेडीमेड रांगोळ्या वगैरे आहेत तिथे. तर इथे जर तुम्ही ह्या घेतल्या ना तर तुम्ही घरी जाऊन याला तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ह्याला रंगोटी करून किंवा छान रंगबिरंगी कागद लावून सुंदर असं त्याला छान काम करून ना मस्त असे तुम्ही आकाशकंदील बनवू शकता. रेडीमेड रांगोळी आणून त्याच्यामध्ये फक्त कलर भरू शकता. ज्या स्त्रिया ऑफिसला जातात त्यांना कामामुळे रांगोळीला वेळ भेटत नाही, त्या अशा सुंदर रंग मिळून त्या रांगोळ्या छान अशा काढू शकतात. तर इथं बघा मी इथे सुंदर असे कानातले पाहत आहे आणि त्यानंतर पुढे येऊन मग मी दिवे घेतले.
खूप छान आणि सुंदर दिवे आलेले होते. तर माझ्याकडे मागच्या वर्षीचे भरपूर दिवे आहेत म्हणून मी फक्त सहाच दिवे घेतले. आणि इथं बघा रांगोळीचे साचे, या दुकानामध्ये ना रांगोळीचे साचे फक्त चाळीस रुपयाला भेटतात, बाहेर इतर ठिकाणी खूप महाग आहेत. तर इथून मी एक दोन साचेही घेतले जे मला हवे होते ते. तर मार्केटमधलं वातावरण बघा तुम्ही, शुक्रवार पेठेतलं किती सुंदर एकदम झगमगाट असे रोषणाई सगळीकडे आहे. दिवाळीचा सण हा वर्षातला खूप मोठा सण असतो आणि त्याचा उत्साह असा एकदम मार्केटमध्ये दिसत होता ना. खूप छान छान नवीन गोष्टी यावेळेस आलेल्या आहेत मार्केटमध्ये. आणि हे असे रेडीमेड किल्लेही आलेले आहेत लहान मुलांसाठी, जे फ्लॅट सिस्टीममध्ये किल्ला नाहीत बनवू शकत त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्यानंतर आलो आम्ही तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेशिवाय तर आपली खरेदी पूर्णच नाही होऊ शकत. तर महात्मा फुले मंडईतून भाजी घेतली थोडीशी, ते काय मला शूट करता नाही आलं. आणि आम्ही इथे पुढे तुळशीबागेमध्ये आलो. तर तुळशीबागेमध्ये ना आपले ज्या लेडीजच्या ज्वेलरी आहेत त्याचा इतका छान सेल लागलेला होता. खूप सुंदर सुंदर कानातले, गळ्यातले असे खूप छान छान आयटम आलेले होते. तर मला जे काही आवडलं थोडंफार, जे माझ्या साड्यांवरती वगैरे मॅचिंग होत होतं ते मी घेतलं. आणि मग इथे थोडेसेच पुढे गेले की आपल्या तुळशीबाग गणपती, मानाचा चौथा गणपती, या बाप्पांचं आम्ही दर्शन घेतलं. तर किती जवळून छान गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे पहा, तुम्ही बाप्पांचं दर्शन घ्या. आणि अशा खूप छान छान गोष्टी मी खरेदी केल्या आणि मी काय काय खरेदी केलेली आहे हे मी तुम्हाला नक्की दाखवेन घरी गेल्यावरती. त्यानंतर आम्ही खरेदी वगैरे केली, थोडीशी पेटपूजा केली आणि घरी यायला खूप
तर काल मी दिवाळीची खरेदीसाठी मार्केटमध्ये जाऊन आले. तर काल घरी यायला खरंच खूप खूप उशीर झालेला होता, त्यामुळं एक एक वस्तू दाखवणं मला शक्य नाही झालं. तर आज मी तुम्हाला मी काय काय खरेदी केलेलं आहे दिवाळीसाठी हे दाखवते. तर चला पाहूयात, तुमच्याशी मी एक एक गोष्ट शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम ना हे दिवे हे दिवे हे दिवे जे आहेत ना ते मला बघता क्षणी एवढे आवडले होते. हे खास मी दरवाजात लावण्यासाठी घेतलेले आहेत. लोटसमध्ये मस्त असे दिवे ठेवलेले आहेत आणि जे आपण मुख्य दरवाजावरती लावणार आहोत ना त्या दिव्यांसाठी मी घेतलेला आहे. वसुबारसचा पहिला दिवा मी ह्याच दिव्यांनी लावणार आहे. आणि बघा तुम्ही किती छान याच्यावरती असं चमकीचे पेंट वगैरे लावून ना मस्त मस्त असं केलेलं आहे. त्यामुळे बघता क्षणी मला हे दिवे आवडले. तर खूपच रिझनेबल प्राइसमध्ये मला हे भेटलेले आहे, फक्त ऐंशी रुपयेमध्ये हे भेटले मला. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आणखीन एक मला खूप जास्त आवडली होती, ते म्हणजे हे बघा, हे ना आपल्याला धनतेरसला आणि लक्ष्मीपूजनला लागणारे आपले हे मडके, किंवा तुमच्याकडे ह्याच्या ह्याला काय बोलतात मला माहिती नाही, आमच्याकडे ह्याला खण किंवा मडकी छोटी छोटी बोलतात. तर हे छान एवढे डिझाईन होत ना मस्त, आणि मला एकसारखाच कलर हवा होता आणि हे मस्त असे एकसारख्या कलरमध्येच मला भेटलेले आहेत.
तर किती सुंदर आहेत बघायला, किती छान सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि जेव्हा हे आपण पूजेमध्ये ठेवू तेव्हा किती सुंदर दिसेल आपली पूजा. तर खरंच यावर्षी ना मार्केटमध्ये खूप सुंदर सुंदर वस्तू आलेल्या आहेत दिवाळीसाठी. आणि त्यानंतर आणखीन एक मला आवडलेली फेवरेट गोष्ट म्हणजे हे बघा, हे लोटस दिवे. याच्यामध्ये ना आपण हे असे इथे ना आपण असे व्हॅक्सचे दिवे ठेवायचे आहेत. तर हे जोडीमध्ये आहेत. हे ना मी एक मिनिट मी तुम्हाला खोलून दाखवते. तर हे बघा, हे असे ना दोन जोडीमध्ये येतात आणि ह्याला ना छान असा पाठीमागून ना कपडा लावलेला आहे पिंक कलरचा. हे कलर दिलेला नाहीये, त्यामुळे हे इतकं म्हणजे टिकाऊ आहे ना, खूप छान टिकाऊ आहे. हे वर्षानुवर्ष तुम्ही धुवून सुद्धा वापरू शकता, कारण हा कपडा आहे, या कपड्याला काहीच होणार नाही. फक्त असं गरम पाण्यातून तुम्ही निरम्याच्या काढलं तरीही खूप सुंदर म्हणजे राहतील हे. एक दोन चार वर्ष तुम्ही आरामशीर याला लावू शकता. आणि याच्यामध्ये ना असा एक व्हॅक्सचा दिवा ठेवायचा आणि दे दोन्ही साईडनं दोन असं पूजेमध्ये ठेवलं ना तर इतकी सुंदर आपली पूजा दिसेल ना, खूप सुंदर दिस दिसेल आपली पूजा. खूपच छान आहेत हे, हे मला खूप आवडले. तर ह्याच्यामध्ये आणखी कलर अवेलेबल होते, पण मला हा कलर खूप जास्त आवडला म्हणून मी हा कलर घेतला, कारण हा कलर मला खूप आवडतो. राणी कलर आहे हा, जास्त गडद गुलाबीमधून. आणि पुढची वस्तूमध्ये त्यातूनच आणखीन एक आहे. तर बघा, हे गजलक्ष्मी दिवे आहेत हे. हे बघा, हे हे ह्या वर्षी बहुतेक ना मला मार्केटमध्ये याच वर्षी पाहायला भेटले, मागच्या वर्षी काही भेटले नव्हते. तर हे बघा, हे हे लक्ष्मी आईचे असे प्रिय हत्ती. तर हे सुद्धा खूप छान आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा एक एक व्हॅक्सचे दिवे ठेवायचे आहेत. हे सुद्धा पूजेमध्ये ठेवले ना खूप छान दिसतील. हे सुद्धा एकदम असं वॉशेबल आहेत, खूप सुंदर आहेत हे सुद्धा. आणि त्याच्यानंतर ना वसुबारसच्या पूजेसाठी ना माझ्याकडे गोपद्माची रांगोळी नव्हती, म्हणून मग मी हा असा साचा घेतलेला आहे. तर असे भरपूर साचे माझ्याकडे आहेत, पण हा गोपद्माचा साचा माझ्याकडे नव्हता, म्हणून मग मी एक खास वसुबारसच्या पूजेसाठी हे घेतलेला आहे, कारण गोपद्माशिवाय आपली वसुबारसची पूजा पूर्णच होऊ शकत नाही. आणि फक्त चाळीस रुपये मला हा साचा पडलेला आहे, एकदम होलसेल दरामध्ये. नाहीतर इतर ठिकाणी बघा तुम्ही साठ साठ रुपये शिवाय याला हातही नाहीत लावू देत. तर खूपच छान खरेदी झालेली आहे माझी. आणि त्यानंतर आपल्याला हे व्हॅकचे दिवे, व्हॅकचे दिवेही आपल्याला खूप लागतात, तर हे सुद्धा खूप छान मला एकदम शंभर शंभर रुपये पडलेले आहेत आणि एका पॅकेटमध्ये ना याच्यामध्ये पन्नास दिवे आहेत. तर खूप छान आपलं अशा दिवाळीसाठी ना खरेदी झालेली आहे. किती छान दिसतील ना हे दिवे, जेव्हा आपण याच्यामध्ये असं लावून देऊ तर किती सुंदर आपली पूजा दिसेल. मी तर असं ना विचार करून करूनच एक्सायटेड होत आहे, कारण ह्या वर्षीची खरेदी मला खूपच जास्त आवडलेली आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट म्हणजे हे पहा, हा आकाशकंदील घेतलेला आहे आम्ही.
तर यावर्षी ना जास्तीत जास्त म्हणजे असं थोडंफार सेमच कलर घेतलेला आहे मी सर्व काही. मला हा कलर जास्त आवडला म्हणून हा कलर घेतला, दुसरेही कलर यात अवेलेबल होते. हा आकाश कंदील मला खूपच जास्त आवडला. इथे बघा तुम्ही, याला किती मस्त असे खडे आहेत, असे झुमके लावलेले आहेत, त्यामुळे किती सुंदर आहे. आणि प्रत्येक खडा हा वेगवेगळ्या कलरचा आहे, त्यामुळे लाईट लावली ना याच्यामध्ये जर आपण बल्ब सोडला ना खूपच सुंदर दिसेल हे. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट, तर हे बघा, हे असे मी रेडीमेड ना पिळ्याच्या दोन वाती घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला ना दिवाळीमध्ये एवढी कामं असतात आपल्या बायकांना, तर आपल्याला वाती वगैरे करायला वेळ नसतो आणि सगळं काही आपल्याला एकटीनेच हँडल करायचं असतं, म्हणून हे ना आपल्याला खूप खूप जास्त सोयीस्कर पडतात. आणि फक्त वीस रुपयाला आहे हे पॅकेट. तर भरपूर दिवे लावायला लागतात आपल्याला दिवाळीमध्ये, तर आपलं काम खूपच सोयीस्कर होतं जर असं रेडीमेड आपल्याकडं वाती असतील तर. फक्त ह्या वा एक एक वात टाकायची, कारण ही ऑलरेडी दोन वातींची एक वात आहे आणि त्यामुळे आपला टाइम भरपूर वाचेल आणि खूपच सोयीस्कर पडेल. एक वात टाकायची आणि तेल ओतलं की झालं आपलं काम. आणि नेक्स्ट आहेत बघा हे असे ना मी हे मातीचे दिवे घेतलेत. हे मी दरवर्षी पाच तरी विकत घेते, कारण मागच्या वर्षीचे माझ्याकडे खूप दिवे आहेत, पण असं म्हणतात ना की निदान दरवर्षी पाच तरी दिवे विकत घ्यावेत, तर मी असे अर्धा डझन म्हणजे सहा दिवे घेतलेले आहेत. तर हाही दिवा खूप छान आहे. हे मी छोटे छोटे दिवे घेतलेले आहे जेणेकरून आपल्याला पूजेमध्ये मांडता येतील. तर खूपच छान दिवे आहेत हे सुद्धा. मला हे पण दिवे छोटे छोटे खूप आवडले. याच्यामध्ये आतमध्ये असं कमळ वगैरे आहे. तुम्हाला असेच वापरायचे तर असेही वापरू शकता धुवून वगैरे, किंवा तुम्ही याच्यावरती छान असं काही पेंट करू शकता. ज्यांना पेंटिंगची हौस आहे वगैरे, त्यांनी ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी नक्कीच याच्यावरती काहीतरी डिझाईन करू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर धनतेरससाठी मी एक खास गोष्ट घेतलेली आहे धनतेरसच्या पूजेसाठी, कारण धनतेरसच्या पूजेमध्ये ना काहीतरी आपल्याला नवीन गोष्ट आणून पूजायची असते. मग ते सोने, चांदी, पित्तळ, जशी जशी म्हणजे ज्याची यथाशक्ती, जशी आपली ऐपत आहे त्यानुसार तुम्ही ती वस्तू घ्यायची आहे. मी असं नाही म्हणत की तुम्ही सोनंच घ्या किंवा चांदीच घ्या, आपली यथाशक्ती जसं आपलं बजेट आहे ना तसं घ्या. तर मी बघा यावर्षी धनतेरसच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी काय घेतलेलं आहे. इकडे बघा, हे ना यावर्षी नवीन प्लेट आलेली आहे ही, आणि ही प्लेट ना मला इतकी आवडली ना, खा छान आहे, खूप जड पण आहे. ही नऊ नंबरची प्लेट आहे. तर ही ना मी कुंचम सेवा वगैरे किंवा कुंकुमार्चन वगैरे करताना आपल्याला प्लेटा लागतात छोट्या छोट्या, तर तुम्ही माझ्या पूजा पाहिल्या असतील त्याच्यामध्ये ना मी छोटीशी स्टीलची प्लेट वापरते. तर पूजा म्हटली ना देवाचं की मला तांब पितळ असेल तर सुंदर दिसते पूजा. तर सोन्यापेक्षाही खूप खूप मौल्यवान अशा ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत मी, कारण माझ्या देवांसाठी काहीतरी वेगळं घेणं मला हे मला सोन्यापेक्षाही चांदीपेक्षाही महत्वाचं आहे. आणि आता धनतेरसच्या पूजेमध्ये आपल्याला काहीतरी नवीन पूजायचं आहे म्हणून मी ही गोष्ट घेतलेली आहे. तर इकडे बघा, हे जवळून दाखवते जरा.
आणि त्यानंतर मग बघा ही दुसरी प्लेट घेतलेली आहे मी. तर हिला ना असे खाली स्टँड आहेत, तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही असं हे ठेवून ना असं कुंकुमार्चन करू शकता. आणि ह्याच्यामध्ये बघा किती छान पिकॉक आहे, मस्त मोराची डिझाईन आणि एकदम भरीव अशी डिझाईन आहे ही, खूप छान असा भरीव मोर आहे. आणि याच्यामध्ये जर श्रीयंत्र ठेवलं आणि कुंकुमार्चन केलं तर किती छान वाटेल ना. तर ही प्लेट ना मी खास श्रीयंत्रासाठी घेतलेली आहे, कुंकुमार्चनसाठी. माझ्याकडे पितळेचा चौरंग आहे ऑलरेडी, पण ही प्लेट ना मला बघता क्षणी इतकी आवडली ना की मला ही श्रीयंत्रासाठी घ्यावीशी वाटली. तर म्हणून मग मी या दोन प्लेटी अशा घेतलेल्या आहेत. तर ही खरेदी मला माझी ह्या वर्षीची खूप जास्त आवडली आणि हे धनतेरसमध्ये मी पूजणार आहे. तुम्ही धनतेरस ज्या दिवशी आहे त्या दिवशी ह्या वस्तू घेऊ शकता, पण आधीही घेतल्या तरी चालतील, फक्त त्या पूजेमध्ये ठेवायच्या असतात. आणि पूजेमध्ये ठेवल्यानंतर ना तुम्ही ह्यांची पूजा करून मगच या गोष्टी वापरायच्या आहेत, कारण धनतेरस दिवशी ना सुट्टी नसते, वेळ नसतो, त्यामुळे मग ही वस्तू मग मी आधीच घेऊन ठेवलेली आहेत, कारण मी ऑलरेडी मार्केटमध्ये गेले होते, त्यामुळे म्हटलं आवडलं तर घेऊन ठेवावं. आणि त्या तर आणखीन एक ना मला पारंपरिक गोष्ट खूप आवडलेली, तर यावर्षी आपल्या घरी ना दिवाळीमध्ये एक पारंपरिक गोष्ट आलेली आहे, ती म्हणजे हे पहा, हा कंदील. हा कंदील ना हळूहळू आता लुप्तच होत चाललेला आहे, कुणीच याला वापरत नाही. पण अशा जुन्या गोष्टी ना म्हणतात ना जुनं तेच सोनं, अशा गोष्टी वापरल्या ना खरंच खूप छान फील येतो. तर हा कंदील मला बघितल्या बघितल्या आवडला, म्हणून मग मी हा असाच लावण्यासाठी घेतला. तर याच्यामध्ये ना आपण मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकूनही हा तेल हा कंदील आपण प्रज्वलित करू शकतो. याच्यामध्ये ना ऑलरेडी वात दिलेली आहे, ही काच पण छान व्यवस्थित निघते, तर हा वापरायलाही छान सोयीस्कर आहे. आणि असा गॅलरीमध्ये छान असे लटकवून दिले ना तर खूप छान दिसेल आपल्या गॅलरीमध्ये. आणि हे ना असं आपण कमी जास्त वात करण्यासाठी इथे एक स्क्रूही दिलेला आहे, त्यामुळे खरंच हे खूप छान मला गोष्ट भेटलेली आहे जी आता लुप्त होत चाललेली आहे हळूहळू. आणि त्याच्यानंतर ना मी हे पहा, हे खोलून दाखवते मी तुम्हाला. आपल्या बायकांचं ना जिथं आवडेल तिथं काही ना काही नवीन घ्यायचं चाललेलंच असतं. तर पार्टीवेअर साडीवरती घालायला मला असं मोत्यांच्या हारासारखं थोडंसं असं काहीतरी नाजूक पाहिजे होतं, म्हणून मी हे ने हा नेकलेस घेतलेला आहे. तर हा बघा असा सुंदर आहे ना, तर कोणत्याही नेटच्या साडीवर किंवा पार्टीवेअर साडीवरती ना हा खूप सुंदर दिसेल. मला बघता क्षणी हा खूप आवडलेला, म्हणून मग मी हा घेतला. आणि खूपच रिझनेबल प्राइसमध्ये हा आहे, हा फक्त हंड्रेड रुपीज. एकदम स्ट्रीट शॉपिंग केलेली आहे ही, कारण स्ट्रीट शॉपिंग म्हटलं की आपल्या बायकांची फेवरेट असते आणि आपण तर कोणता चान्स सोडतच नाही, जिथं घेईल तिथं चान्स मारतो आणि शॉपिंग करतोच आपण, जिथं मिळेल तिथं चान्स घ्यायचाच. त्यामुळे बघा मी हे घेतलेलं आहे, हे पार्टीवेअर साडीवर घालण्यासाठी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी नेक्स्ट हे दिव्यांसाठी तेल घेतलेलं आहे तिळाचं.
हे तिळाचे दोन बॉटल घेऊन आले मी दिवाळीसाठी खास. तर बस अशी काहीशी आपली छोटीशी खरेदी मी केलेली आहे. तर यापैकी सगळ्यात जास्त वस्तू कोणती तुम्हाला आवडली हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर आजची खरेदी आवडली असेल आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.